पुस्तकाच्या प्रकाशनाच्या अनेक कार्यक्रमामध्ये मी उपस्थित होतो, परंतु आजचं हे पुस्तकाचं प्रकाशन आणि या प्रकाशनासाठी उपस्थित असलेला जनसमुदाय हा मी पहिल्यांदा पाहतोय. हे अतिशय विनम्रपणाने मी या ठिकाणी सांगू इच्छितो. उल्लेख मगाशी मधुभाईने केला की पुस्तकाचा प्रकाशन सोहळा एखाद्याला जर घ्यायचा असेल तर असं सभागृह शोधलं जातं की जिथं कमीत कमी माणसं कशी बसतील. मोठं सभागृह घेतलं आणि भरलं नाही तर त्याचा एक चुकीचा संदेश जाण्याची शक्यता असते. असं एका बाजूला वातावरण असताना माऊलीच्या पायथ्याशी हा समारंभ इतका उत्तम पद्धतीने होतोय की आम्ही 1.5 तास उशिरा येऊनही आणि गेली 1.5-2 तास कार्यक्रम सुरू आहे तरीही एकही व्यक्ती इथून हलला नाही. हे या कार्यक्रमाचं दुसरं वैशिष्ट्य आहे. आपण अनेक नेता साहित्य निर्मिती करतोय की ज्या नेत्यांनी अनेक कारखाने उभे केले, अनेक धरणं उभी केली, अनेक इमारती बांधल्या, साखर कारखान्याची गोड साखर या परिसरातल्या लोकांना दिली. तेव्हा या नेत्याच्या हातून साहित्याची निर्मिती होते हा एक कुतूहलाचा विषय आहे. कारण राजकारणातल्या मंडळीचा साहित्य हा काही प्रांत नव्हे. साहित्यिकांचा सहवास हा आम्ही मंडळी जाणीवपूर्वक वाढवत असतो. त्यात आमची या प्रतिमेचा सुद्धा प्रश्न असतो. आणि म्हणून साहित्यिकांच्या सहवासामध्ये आपण अधिक काळ घालवावा म्हणजे त्यांचे काही चांगले परिणाम आपल्यावर होतील आणि ही काळजी घ्यावी लागते की आपले परिणाम त्यांच्यावर होणार नाहीत. याचा अर्थ साहित्यिकांच्या क्षेत्रामध्ये राजकारण कमी आहे असं म्हणणं बरोबर नाही आहे. नाहीतर 2 वेळा पठाणांना अर्ज परत घ्यावा लागला नसता.
आणि म्हणून अशा एका वेगळ्या क्षेत्रामध्ये जे वाढले वावरले त्यांचं हे सहवास हे पुस्तक. आणि सुशील कुमारांचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, ते ज्या ज्या वेळा पुस्तकाच्या प्रकाशनाला जातात त्या त्या वेळा पुस्तक वाचून जातात. तर बऱ्याच लोकांना गैरसमज असतो, कारण आम्हा लोकांना काही भाषणाला विषय लागत नाही. कुठलाही विषय काय आहे फक्त स्टेजवर आल्यानंतर विचारायचे काय कसला कार्यक्रम आहे, हा ओके, म्हणजे एवढं आम्हाला तयार राहावं लागतं. परंतु त्यांनी आणखी एक नवा पायंडा पाडला. मला खरं म्हणजे अरुण शेवत्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी प्रकाशनाला एक वेगळी दिशा दिली. प्रकाशकांनी पुस्तक विकत घेतलं आणि त्यांनी सगळ्या राजकारणाला संदेश दिला की पुस्तकं वाचा, पण विकत घेऊन वाचा. एक तरी आम्हा मंडळींना वाचायची सवय नाही, कारण आम्हाला जनतेला वाचवावं लागतं. आमच्यासमोर जनतेचे प्रश्न आहेत, अश्रू पुसायचे आहेत. अशा अनेक जबाबदाऱ्या आमच्यावर असल्यामुळं आम्हाला वाचायला वेळ मिळत नाही. परंतु आता हे नवीन पायंडा तुम्ही पाडला की पुस्तक विकत घेऊन वाचा. यशवंतरावजी यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर ते एक अतिशय दीर्घ गंभीर असे व्यक्तिमत्व आहे, एक अजात शत्रू ज्याला आपण म्हणू, एक समन्वयवादी नेता जिल्ह्याचा. जर मी असा उल्लेख केला, या व्यासपीठाकडे जर बघितलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की शंकरराव काळे प्रकृती बरोबर नसल्यामुळेच केवळ गैरहजर आहेत, बाकी कुठलाही माणूस इथं कुण्याही पक्षाचा गैरहजर नाही आहे. ह्याचा अर्थ असा नाही की सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही लिहित राहा लिहित राहा, ह्याचा अर्थ असा नव्हे की यशवंतरावजी आता लिहितच राहतील आणि राजकारणात मुक्त होतील. अशा आनंदाने जे आले असतील त्याला मी सांगू इच्छितो की असं घडणार नाही आणि आम्ही घडून येणार नाही. आणि म्हणून या जिल्ह्याचा एक समन्वयवादी नेता, सर्वांना बरोबर घेऊन संघर्ष कसा कमी करता येईल असा प्रयत्न करणारा, परंतु प्रत्येक प्रश्नांच्याकडे अतिशय जिव्हाळ्यानं बघणारा.
खरं म्हणजे सहवास हे पुस्तक मी बऱ्याच दिवसानंतर वाचलं, हे प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे, कारण मी सांगितलं मगाशी की आम्हाला इतर अनेक विषय असल्यामुळं वाचायला आम्हाला वेळ कमी मिळतो. परंतु माझ्याकडे शेवटे जेव्हा आले त्यांनी मला सांगितलं आवर्जून की याच्यात तुमच्यावर सुद्धा लेख आहे, त्यामुळे वाचल्याशिवाय पर्याय नाही मला. अर्थात गेल्या अनेक वर्षाची आमची त्यांची मैत्री असल्यामुळं आम्ही एका वेळी राजकारणामध्येच, अर्थात ते राजकारणात थोडे शिरे आहेत, कारण 67 मध्ये ते राजकारणात आले, मी 74 मध्ये आलो, थोडा तरी फरक असला तरी मी खूप मग अंतर कापलं लवकर लवकर. पण जिल्हा परिषदेचे इथं उपाध्यक्ष, मी पंचायत समितीचा उपसभापती, पण दोघंही त्यावेळा मी उस्मानाबाद जिल्हा युथ काँग्रेसचा अध्यक्ष आणि यशवंतरावजी नगर जिल्हा युथ काँग्रेसचे अध्यक्ष, आणि त्यामुळं त्यांचा आमचा परिचय त्या काळापासनं ती मैत्री आमची घट्ट झाली. आपण अनेकाची मैत्री होते, परंतु यशवंतरावांचं वैशिष्ट्य हे आहे की मैत्री टिकवायची कशी हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर यशवंतरावजी तुमच्याकडनं शिकलं पाहिजे. तुम्ही सत्तेत असा नसा हा कधीच त्यांना कधी प्रश्न पडत नाही आहे. किती वेळा मी इथं आलो, या सोनईला आलो, अनेक कार्यक्रमामध्ये मी सत्तेत नसताना आलो, सत्तेत असताना आलो, आणि आजही आलो आणि उद्या येणार. म्हणजे हे जे नातं तुम्ही निर्माण केलंय, जो जिव्हाळा निर्माण केलाय, माणसं जोडण्याची एक अद्भुत कला ज्याला मी म्हणू हातोटी, ही आम्ही तुमच्यामध्ये अनेकदा पाहिलेली आहे. आणि म्हणजे सगळं पुस्तक वाचत असताना, कारण आम्ही पण ग्रामीण भागातून आलेले, तुम्ही पाटलाच्या घरातले तर आम्ही देशमुखाच्या घरातले, काही फार फरक नाही. आणि ते सगळं वर्णन वाचताना मी माझ्या भूतकाळात गेलो, माझ्या बालपणाच्या आठवणी, मलाही त्या सगळ्या गोष्टी आठवायला लागल्या. आपली आई, आपले वडील, आपला भाऊ यांनी ज्या पद्धतीनं त्या सगळा ग्रामीण भाग, अशिक्षित, कुठे फारसं शिकलेलं नाही आहे, त्या वातावरणामध्ये घेऊन जाण्याचं काम तुम्ही केलं. आणि मी तर सांगेन की जे जे म्हणून राजकारणी आहेत किंवा राजकारणाच्या क्षेत्रात काम करतायत त्यांनी हे पुस्तक अवश्य वाचलं पाहिजे. की नाती जपायची कशी आणि त्या प्रत्येक नात्याचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर कसा घडत राहतो. कुणीतरी त्याग करत असतं, त्याच्यातून आपलं व्यक्तिमत्व, आपलं राजकारण घडत असतं. कुणीतरी कष्ट खात असतं, त्याच्यातून आपलं शिक्षण पूर्ण होत असतं. कुणीतरी डबा द्यायला 2-2 3-3 मैल चालत भाऊ जेव्हा जातो डबा पोचवायला आणि एसटी किंवा उशिरा यायची, तर आपला भाऊ त्याला डबा मिळाला पाहिजे, तो शिकला पाहिजे. हे कष्ट घेणारी व्यक्तिमत्व असतं. आणि मला यशवंतरावच्या लेखनातलं एक वैशिष्ट्य हे वाटलं की ते त्या भावाच्या भूमिकेत गेले. काय वाटलं असेल त्या भावाला त्यावेळा?
त्याच्या मनातले विचार नेमके काय असतील याची कल्पना करून त्यांनी ते लिहिलेलं आहे. काल्पनिक कुठलाही पात्र नाही त्याच्यामध्ये, ही सगळी जिवंत पात्र आहेत, तुमच्या माझ्या भोवती फिरणारी पात्र आहेत, तुम्ही मी सगळ्यांना ओळखणार आहोत. पुस्तक वाचल्यानंतर त्यांचे जर संदर्भ जर चुकीचे असतील तर त्याबद्दलचे लगेच आपण आक्षेप त्याच्या संदर्भातले घेऊ शकतो. म्हणून आई, तिचं शिक्षण, ते मोठं एकत्रित कुटुंब, त्या कुटुंबामधल्या अडचणी, वडील नोकरीमध्ये, तिथून ते रिटायर झाले, आजारी पडले, केवढ्या केवढ्या बारके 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 संदर्भ ज्या पद्धतीने तुम्ही त्या शब्दात शब्दांकित केलेले आहेत खरोखर, आणि त्या शब्द कसे वेचलेत तुम्ही, खरोखर आनंद वाटतो की आपला एक मित्र राजकारणातला परंतु इतक्या उत्कृष्ट साहित्याची निर्मिती करू शकतो, त्याबद्दल शब्द आमच्याकडे अपुरे आहेत. कोणत्या शब्दात तुमचं अभिनंदन करावं. शब्दाला गुलाम करण्याची ताकद यशवंतरावजी तुम्ही मिळवली आणि म्हणून असे शब्द तुम्ही वेचलेले आहेत. आणि त्या आईच्या मनातल्या भावना, वडिलांचे तो स्वभाव, त्यांचं वागणं, त्याचे होणारे परिणाम, एकत्रित कुटुंब ठेवण्याच्या संदर्भामधली सर्वांची धडपड, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर आपण कुठेतरी भूतकाळात जातो. आपले आई वडील, आपले घरचं वातावरण, या वातावरणामध्ये आणि एकदा पहिल्यापासून जेव्हा वाचायला आपण सुरू करतो ते पुस्तक शेवटपर्यंत आपल्याला काही सोडता येत नाही, इतकं चांगलं वर्णन आपण त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून मला हे पुस्तक इतकं मनाला भावलं. आणि एक राजकारणामधल्या एवढ्या खडतर, राजकारण म्हणजे काय खडतर जीवन आहे खरं म्हणजे. तुम्हाला बरं वाटतं आम्ही इतके बसलो वर वगैरे, हे काही खरं नाही. आमच्या यातना काय असतात ते आम्हालाच, आमचे डावपेच काय असतात ते आम्हालाच माहिती. अनेक प्रकारचे डावपेच, आम्ही किती प्रेमानं बोलतो, किती गळ्याला गळे मिळतो, ते कधी सगळंच खरं नसतं. हे इतकं ते गणित जमवत राहणं आणि या सगळ्या गणिताकडं एक राजकीय अभ्यासक म्हणून यशवंतरावजी तुम्ही पाहत राहणं, निरीक्षण करणं हे फार महत्वाचं आहे. आणि कसलाही राजकीय वारसा नसताना आपल्याला काय राजकारणाचा वारसा? काही नाही. सुशील कुमारला काय वारसा होता? काही नाही. आम्हाला काय वारसा होता? काही वारसा नाही राजकीय. धडपड करत, संघर्ष करत इथपर्यंत माणसं पोचत राहतात. आणि म्हणून कसलाही राजकीय वारसा नसताना जिल्हा परिषदेचे पर्यंत जाणं, उपाध्यक्ष होणं, नंतर खासदार होणं 3 वेळा. आणि मला आनंद याचा आहे की त्यांच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मी 2 दिवस DM Kamble आणि आम्ही जितक्या सभा त्यांच्या मतदारसंघामध्ये घेता येतील तेवढ्या सभा घेण्याचं काम प्रामाणिकपणे आम्ही केलेलं आहे. आणि एका प्रसंगाचं वर्णन केलं त्याच्यामध्ये की विखे पाटील, कारण आम्ही शंकररावचे मानसपुत्र, विखे पाटील शंकररावच्या गटातले प्रमुख, तेव्हा असं वाटलं की ते त्यांनी बंडखोरी केली होती, अपक्ष उभे होते, त्यांना असं वाटलं की आता हे येतील की नाही प्रचाराला. प्रचाराला आलोच नाही, पण भाषण काय केलं हे श्रीरामपूरमधल्या सभेतल्या लोकांना अजूनही आठवत असेल. प्रश्न तो नाही, प्रश्न शेवटी कोण जवळचा कोण लांबचा हा प्रश्न नाही. एकदा पक्षाचं धोरण तुम्ही स्वीकारलं आणि एकदा भूमिका घेतल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये तडजोड कधी करायची नाही, ती भूमिका घेऊन लोकांपुढे गेलं पाहिजे. आणि आमचे उमेदवार जर यशवंतरावजी गडाख असतील तर ते निवडून आलेच पाहिजेत. या संदर्भामधली भूमिका त्या काळामध्ये आम्ही घेतली आणि त्यांनी त्याचा उल्लेख केला माझ्याबद्दल लिहित असताना की मला असं वाटलं नाही की ते येतीलच. आणि म्हणून हा जो बारकावा आहे, हे जे सूक्ष्म निरीक्षण आहे हे लेखकासाठी फार आवश्यक असतं. त्यांचं निसर्ग वर्णन, त्यांनी गावातल्या सगळ्या लोकांच्या बद्दल, त्यांनी यशवंतरावबद्दल उत्तम शब्दामध्ये लिहिलेले, कसे त्यांनी राजकारणामध्ये त्यांचे सहवासामधून किती गोष्टी आपण शिकू शकलो. वसंतदादा पाटील, आमचे शरदरावजी पवार, या सगळ्यांच्या सानिध्यामध्ये राजकारणाची वाटचाल शोधत शोधत ते किती किती कठीण प्रसंगातनं त्यांना जावं लागलं. आणि म्हणून त्यांनी लिहिताना मगाशी त्यांचं प्रस्ताव ऐकलं मी काळजीपूर्वक, ते म्हणाले सकारात्मक दृष्टिकोन मी घेतलेला आहे. ह्याचा अर्थ जेवढं सकारात्मक आहे तेवढंच त्यांनी लिहिलेलं आहे. जेवढ्या अडचणी आल्या, जेवढे प्रश्न निर्माण झाले हे ते लिहिणार आहेत, पण आता नाही. बरोबर आहे ना? ते पण लिहावं लागेल एकदा तुम्हाला, पण ते अशा वेळा लिहावं लागेल की जेव्हा आता आशीर्वाद द्यायचं काम आपल्याकडे आहे. फारसं म्हणजे जी काही जोखीम असणार आहे त्याच्यातनं ती आपण स्वीकारू शकतो, परंतु त्याच्यासाठी काही काळ आपल्याला सगळ्याला थांबावं लागेल. ते आपण सगळे उत्सुक आहात तेव्हा ऐकण्यासाठी, वाचण्यासाठी, पण काही काळ थांबावं लागेल. ते पुस्तक येणार आहे आणि आम्ही दोघं भाऊ पुन्हा प्रकाशनाला, काय काळजी करू. महाराष्ट्राचे प्रमाणित प्रकाशक सुशील कुमारजी आणि मित्र आहेस त्यांच्या जोडीला. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की अशा सगळ्या राजकारणांच्याकडे बघत असताना सगळ्यांचा अनुभव त्यांनी त्या ठिकाणी घेतला, निसर्गाचं वर्णन केलं, अरुणाचल प्रदेशामधलं त्यांचं 10 दिवसाचं वास्तव्य आणि त्या पद्धतीचं वर्णन करून म्हणजे कुठल्याही नामवंत साहित्यिकांच्या बरोबरीनं, कारण या दोघांनी सर्टिफिकेट दिल्यामुळे आता मला बोलायला हरकत नाही, त्यांनी स्वतः सांगितलं की कुठेही तसूभरही कमी नाही, हे सर्टिफिकेट या दोघंही ज्येष्ठ साहित्यिकांनी दिल्यामुळं आपल्याला काही अडचण नाही.
पावसाबद्दल तुम्ही कविता लिहिली, म्हणजे लेख लिहिला पावसावर. शेवट्याने अनेकांना लिहितं केलं, त्यात सुशील कुमारांनाही केलं, त्यांनी पावसाच्या बद्दलचे लेख लिहिला, तुम्ही लिहिला. मी दोघांचा वाचला नाही, परंतु मला फरक माहिती आहे दोघांच्या ह्याच्यातला. कारण पावसाचं वर्णन करताना तुम्ही निसर्गाला न्याय द्यायचा प्रयत्न केला, पावसाला न्याय द्यायचा केला, त्याकडनं कोण कसा अपेक्षेने बघतोय त्याच्याबद्दल तर तुम्ही लिहिलं. यांना मात्र सुमन कल्याणपूरचं गाणं आठवलं. हा फरक आहे. पाऊस तोच आहे, पाऊस तोच आहे, पावसात काही फरक नाही. तो प्रत्येक वर्षी पडतो, नगरमध्ये कमी पडतो हे त्याला माहिती आहे. नगरमध्ये कमी पडतो पाऊस, पाऊस तोच आहे, पण मन बघण्याचा दृष्टिकोन त्याला सुमन कल्याणपूरकर आठवल्या. म्हणजे प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, बरोबर. लेख तोच आहे, म्हणजे दोघांनाही वाचनीय आहे. म्हणजे सुशील कुमारांनी लिहिलेला पावसावरचा लेख आणि यशवंतरावांनी लिहिलेला पावसावरचा लेख याच्यात काही फार फरक नसायचं कारण नाही आहे. फक्त पाऊस कुणाला काय काय आठवणी देतो मागच्या, कोण पाऊस अधिक आल्यामुळे येऊ शकले नाही आणि कोण पाऊस जास्त पडल्यामुळे परत जाऊ शकले नाही, अशा अनेक अनेक प्रसंगात्मक लेखाला जावं लागतं. लेखक म्हणजे काय सगळं काही असं नसतं, ते फार विचार करावा लागतो. आणि अशा पद्धतीचं लिखाण जेव्हा होतं तेव्हा खरोखर मनाला आनंद वाटतो. आणि मला सगळ्यात आनंद ह्याचा वाटला की त्यांनी आपल्या पत्नीबद्दल, आमच्या वहिनींच्या बद्दल जे लिहिलंय, खरोखर म्हणजे हा एक हळवं मन असणारा आणि प्रामाणिकपणाने आपल्या आयुष्यामध्ये जे काही चुका मी केल्या त्या मान्य करणारा हा यशवंतरावजी तुमच्याशिवाय दुसरा कुणी असू शकत नाही. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्यांनी खूप प्रयत्न केला. तो बॅकलॉग 12 वर्षाचा, जो मराठवाड्याचा विदर्भाचा बॅकलॉग बद्दल आम्ही बोलतो ना, तो बॅकलॉग, ते पडलेलं अंतर, कारण शेवटी सगळं काही येतं परत, पण गेलेली वेळ परत येत नाही. सगळं परत येतं, संपत्ती गेलेली परत येते, मंत्रीपद गेलेले परत येतात, पुढचं सांगत नाही, म्हणजे हे सगळं परत येतं. परंतु गेलेली वेळ परत येत नाही. आणि त्यांनी सांगितलं ते 12 वर्ष, आणि म्हणून नंतर खूप त्यांनी सतत परदेशाला जायचं, प्रवासाला जायचं, बरोबर असलंच पाहिजे, बहिणी बरोबर असला पाहिजे, अशा प्रकारचा त्यांनी प्रयत्न केला. पण त्यात त्यांनी खंतही व्यक्त केली की ते 12 वर्ष कळत न कळत का माझ्याकडनं हा गुन्हा घडला याची प्रांजळ कबुली देणारं लिखाण हे काही सोपं नाही आहे. त्याला तो प्रामाणिकपणा असावा लागतो. तो प्रामाणिकपणा तुमच्या लेखामध्ये आहे म्हणून तो लेख अधिक प्रत्येकाच्या जीवाभावाचा लेख बनतो. तो तेच पुस्तक माणसाच्या हातून सुटत नाही की जे नातं जोडतं प्रत्येक लेखकाशी. प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की माझ्याबद्दल लिहिलं नाही, नाही थोडंफार फरकानं माझं पण असंच जीवन होतं, असा भास निर्माण करणारा साहित्य हे टिकणारं साहित्य असतं. ते केवळ एकदा वाचलं आणि विसरून जा असं नव्हे, खोलवर हृदयाला भेटणार हे साहित्य यशवंतरावजी तुमच्याकडनं निर्माण झालं. आम्हा राजकारणी मंडळींना अभिमान वाटतो की आमच्यातला एक माणूस यशवंतरावजी चव्हाणांच्या नंतर त्यांनी आता या क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं यशवंतरावजीच्या विचाराचा वारसा जतन करण्याचं काम आणि पुढे नेण्याचं काम तुम्ही केलंय. आणि म्हणूनच यशवंतरावजीवर तुमची किती अपार श्रद्धा आणि त्यांच्या साहित्यावर तुमचं किती प्रेम होतं हे तुमच्या बंगल्याला दिलेलं नावच विरंगुळा ह्याच्यातनं कळतं की त्या बंगल्यात कोण राहतो. हल्ली बंगल्याचं नाव वाचलं की कळतं कोण राहतो मध्ये. रायगड, सिंहगड, शिवनेरी असलं की राजकारणी नक्की तिथं. आई वडिलाचा आशीर्वाद असला की समजावं की कष्टकरी आहे, मेहनतीनं कष्टातनं घर बांधलंय आपलं. म्हणजे बंगल्याची नावावरनं कळतं की आत कोण राहतो. पण विरंगुळा ज्या अर्थी तुम्ही नाव बंगल्याचं ठेवलं त्याच वेळा आम्हाला वाटलं इथं साहित्यिक राहतोय आणि तिथं राहून ती प्रेरणा, ते संस्कार, तो सहवास, आणि म्हणून पुस्तकाचं नाव तुम्ही सहवास दिलं. अनेकांचा आलेला सहवास, साहित्यिकांचा आलेला सहवास, त्याच्यातनं तुमच्यामध्ये लिहिण्याची जी काही क्षमता आहे ती क्षमता कोणीतरी ओळखली पाहिजे. हे टॅलेंट आहे, हिडन टॅलेंट. ते हिडन टॅलेंट होतं तुमच्यातलं, ते कोणीतरी अरेस्ट करण्याची गरज होती, कोणीतरी ओळखण्याची आवश्यकता होती. मग ते आमचे रामदासजी फुटाणे असतील किंवा तुमच्या पत्रव्यवहार जो आमच्या कविवर्य भटांच्या बद्दल जे तुम्ही लिहिलंय, त्यांनी तुम्हाला लिहिलेले पत्र, त्यांनी लिहिलेले पत्र हे वाचल्याच्या नंतर जे जे त्यांच्या सानिध्यात मागच्या काळामध्ये आले त्यांना ते सगळं अगदी असं वाटतं की सहज दोघांतलं मला तो संवाद चाललेला आहे. अशा प्रकारचं हे पुस्तक प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका आणि प्रत्येकाला स्पर्श करण्याची भूमिका आपण केलेली आहे. राजकारणी मंडळी सुद्धा आज इतक्या शांतपणाने इथं बसलेली आहेत, त्याचं कारणच हे आहे की हे साहित्य बऱ्याचदा आम्हा सर्वांना साहित्य किती समजतं याहीपेक्षा साहित्य कसं कळतं याच भूमिकेत आम्हाला वारंवार राहावं लागतं. आणि म्हणून हा कार्यक्रम आम्हाला कायम स्मरणात राहील अशा प्रकारचा एक अविस्मरणीय कार्यक्रमाची आपण या ठिकाणी नियोजन केलं. मी शंकरराव गडाख जे आमच्या पुढच्या पिढीचे नेते आहेत, तरुण नेते आहेत, त्यांनाही धन्यवाद देऊ इच्छितो की इतकं उत्तम संयोजन या कार्यक्रमाचं आपण केलं, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद. पुष्पशील देशपांडे तर उत्तम कंपेअर आहेत, उत्तम मास्टर ऑफ सेरेमनी ज्याला मी म्हणतो, आणि त्यांनी या कार्यक्रमाला न्याय अतिशय उत्तम तुम्ही दिलेला आहे. मी आता शेवट्यांना एवढीच विनंती करेन की आम्हाला लिहितं कधी करणार, एवढीच त्यांना मी विनंती करतो. नाही तर आम्हाला तुम्ही फक्त चालते करू नका, लिहितं पण करा. धन्यवाद. जय हिंद.
ताज्या बातम्यांसाठी महाराष्ट्र वार्ताला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.